गावातील स्वच्छतेवर माझा भर आहे 5-7 वर्षापासून. माझी आदर्श गाव बनवायची इच्छा आहे. गाववाल्याचा भरपूर साथ आहे, सगळे सोबत आहेत माझ्याबरोबर.
पुन्हा पुन्हा नवा खेळ, पुन्हा पुन्हा नवा डाव का? हा, नवी हार नवी जीत, जुनी नाती नवी रीत का? हा, जान आम्ही अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, चमचमतो इथल्या आकाशावर आमचाच तारा.
आज त्या गावातील 75% लोकांची दारू सोडण्याचा जो कार्यक्रम आहे तो संतोष अण्णांनी तडीस नेला आणि पूर्ण केलेला आहे. आज गावातील 75% घरे हे दारूपासून <clears throat> निर्व्यसनी झालेले आहे. जो दारूमुळे तरुण भरकटला होता, बिघडला होता, त्याला आळा घालण्याचं काम हे संतोष अण्णा देशमुख यांनी केलेलं आहे.
गेले तरी सारे असे चाले.
गरजू व्यक्तीपासून व्यसनमुक्तीपर्यंत आपल्या स्वतःचा प्रत्येक माणसावर तो गरिबापासून श्रीमंतापर्यंत कसा उमटला असा हा संतोष अण्णाचा ग्रामविकास पॅनल आहे. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्रपणे सांगू इच्छितो की आपण या पॅनलच्या पाठीमागं आतापर्यंत जसं गेल्या 5 वर्षापासून संतोष अण्णा देशमुख यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहात, हा सर्वसामान्याचा आवाज बुलंद करण्यासाठी यापुढे या ग्रामपंचायतच्या माध्यमातून यांना प्रचंड मतांनी निवडून द्याल एवढीच अपेक्षा करतो.
ही जान आम्ही, अनुशान आम्ही, अभिमान आम्ही, धुमशान आम्ही, धगधगत्या साऱ्या स्वप्नांना नाही किनारा.
देशमुख हे गावच्या राजकारणातील एक उभरता तारा आहे. त्यांच्या कामाबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांनी केलेले काम हे अविस्मरणीय आहे. जसे की व्यसनमुक्ती असेल, वृक्ष लागवड असेल, इतर कामात त्यांनी खूप सामाजिक हिताचे काही निर्णय घेतलेले आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे त्यांनी केलेल्या कामाचा. इथून पुढे आम्ही त्यांच्या कामात सहकार्य करू, योगदान देऊ.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तुझे रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
गावात कुठंही घाण दिसू नाही अशा प्रकारे मला काम करायचं आहे व मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला गरिबासाठी काम करायचं. राजकारण कमी पण समाजकारण जास्त करण्याची माझी पहिल्यापासून आवड आहे. त्यामुळे मी व्यसनमुक्तीसाठी फार झटलो आहे. जवळपास 9-10 वर्षापासून मी युवकाच्या माणसाच्या दारू सोडून आणण्याचं काम पदर पैशाने करीत आहे. कधी दुष्काळाचं गेल्या आज 2 वर्ष संकट होतं, त्यावेळेस मी माझ्या स्वखर्चानं पूर्ण गावाला रात्री 1 वाजू 1:30 वाजू 4 टँकर पुरवण्याचं काम केलं आहे.
बाकीचे सारे.
बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
5 महिन्यापूर्वी आम्हाला पाण्याची व्यवस्था नव्हती, काय नव्हती. आम्ही विहिरीवर पाण्याला जात होतो आणि आम्हाला दिवसभर पाण्यात राबावं लागत होतं. तर संतोष अण्णामुळं आम्हाला सगळी सुविधा उपलब्ध झाली. त्यानंतर सगळं काय भावना करतोय, सगळ्याच्या सुविधा करतोय आणि चांगले कामं करतोय. आताच्या निवडणुकीला आम्ही संतोष अण्णालाच निवडून देणार आहे.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
आमच्या उमेदवाराचे चिन्ह आहे, सरपंच पदासाठी जे आहे चिन्ह, आम्ही चिन्ह बी थोडे अभ्यास करून घेतले. जी काही चढ चढ म्हणजे पैशाचा माज, सत्तेचा माज ज्याला आलेला असतो, ते दाबण्यासाठी लोलर हे चिन्ह घेतलंय सरपंचाचं. संध्याकाळी शांत झोप येण्यासाठी फॅन लागतो, फॅन एक चिन्ह घेतलंय आम्ही सोबत. सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, त्यासाठी कॅटली एक घेतलेली आहे. आणि युवकाला हे करून जर फ्रेश झाले, जर वाटलं आपण कुठं जावं खेळायला, तर बॅट एक चिन्ह घेतलेलं आहे.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद.